आज आपण रेडीमेड बेसपासून पिझ्झा बनवणार आहोत आणि हे इझिली आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि ह्यापासूनच आज आपण बनवून दाखवणार आहोत. चला तर आपण हे बेस तयार करून घेऊया. पिझ्झासाठी पनीर पण वापरणार आहोत, त्यासाठी त्यात मसाले घालून तयार करून घेऊया. आपण जेवढे पनीर घेतलेले आहे त्यानुसार थोडे थोडे मसाले मिक्स करत जाऊया. आता हे लाल तिखट घेतलेलं आहे, त्यानंतर हे थोडंसं हळद आणि चवीनुसार मीठ आणि सगळे मिक्स करायचं. थोडंसं ऑइल पण टाकायचं. आता छान मिक्स केलेलं आहे. आता पिझ्झा तयार करायला घेऊ. आपण आता पिझ्झा बेस तयार करायला घेऊया. त्यासाठी पिझ्झा सॉस घालूया. सॉस सगळीकडे पसरून घेऊया. सगळ्या बाजूनं सॉस पसरून घ्यायचं. आता मेयोनीज मेयोनीज घालायचं. मेयोनीज घातलेलं आहे ते पण पसरून घेऊया. आता शेजवान चटणी घालूया. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं वापरलं नसलं तर पण चालतंय, पण घातलं तर छान स्वाद येते. छान असं पसरून घेऊया. आता पसरून झालेलं आहे, सॉस सगळीकडे पसरून झालेला आहे. आता मोझरेला चीज गार्निश करून घेऊया. मोझरेला चीज सगळीकडे असे पसरून छानसं घेऊया. आता मोझरेला चीज पसरून घेतलेला आहे. आता आपण व्हेजिटेबल पसरून घेऊया. त्यासाठी हे व्हेजिटेबल घेतलेलं आहे, शिमला मिरची दोन प्रकारचे, कांद्याचे काप आणि स्वीट कॉर्न. आता आपण शिमला मिरची गार्निश करून घेऊया. असे सगळीकडे छान डेकोरेट करायचे.
लाल शिमला मिर्च, हे असे बारीक काप करून घ्यायचे. त्यानंतर कांद्याचे काप, कांद्याचे काप गार्निश करून घेऊया. त्यानंतर स्वीट कॉर्न घालूया. आता आपण पनी-, पनीर मॅरिनेट केलेलं गार्निश करून घेऊया. आता ऑरेगानो थोडं थोडं स्प्रिंकल करूया आणि थोडं मोझरेला चीज ॲड करूया. सगळीकडे असे स्प्रिंकल करत टाकायचं. आता थोडंसं चिली फ्लेक्स स्प्रिंकल करूया याच्यावरती, असं सगळीकडे स्प्रिंकल करूया. आता आपला पिझ्झा बेस तयार झालेला आहे. बेक करायला घेऊया. आपण पॅनमध्ये पिझ्झा बेक करणार आहोत, त्यासाठी हे पॅन गरम करायला ठेवूयात. आता पॅनला ग्रीस करून घेऊया. त्यासाठी तेल किंवा तूप कुठलंही तुम्ही वापरू शकता. मी आता इथं तूप वापरलेलं आहे. थोडंसं ग्रीस करून घेऊया, त्यामुळे पॅनला चिकटत नाही आहे पिझ्झा. असं छान. आता आपण पॅनमध्ये पिझ्झा बेक करायला ठेवूयात. आता हे दहा मिनटं बेक करून घेऊया. त्यानंतर आणि परत उघडून बघून आपलं पिझ्झा बेक झाले का नाही बघायचं, परत दहा मिनटं ठेवायचं. आता पिझ्झा बेक व्हायला ठेवूयात. पिझ्झा बेक करायला ठेवून दहा मिनटं झाले आहेत. पिझ्झा बेक झाले की नाही आता पाहूयात. वाव, छान पिझ्झा बेक झालेला आहे.